श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मंडळी, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी काही कुकिंग किंवा बेकिंगचे व्हिडिओ घेऊन आलेली नाही. तर माझं चॅनल आहे कुकिंग आणि बेकिंगबद्दल. तर आज मी तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयावर बोलायला आलेली आहे. तर बघा, आता तो विषय असा आहे की मी बऱ्याच आता व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च केल्या, तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं पडतं की तुमचा जर क्रायटेरिया पूर्ण झाला नाही एक वर्षाच्या आत, तर तुम्ही चॅनल बंद करा आणि नवीन चॅनल ओपन करा. तर अशा मी बऱ्याच व्हिडिओ सर्च केल्या आणि कॉमेंट्स पण वाचल्या खाली, त्या व्हिडिओच्या खाली काय काय कॉमेंट्स तुम्ही टा दिलेले आहे त्या. तर मला असं वाटलं मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ नक्की आणावी, म्हणून मी आज तुमच्यासाठी ही व्हिडिओ आणलेली आहे. तर बघा, आता यूट्यूबचा क्रायटेरिया काय आहे की तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष. आपण जेव्हापासून चॅनल ओपन करतो तर तेव्हापासून तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपलं एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम हा कंप्लीट व्हायला पाहिजे. म्हणजे आपलं चॅनल हे मॉनिटायझेशनसाठी यूट्यूबकडे जातं, असा आपला हा क्रायटेरिया आहे. आणि आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये अशी माहिती कधी घेत नाही. आपल्याला जेव्हा चॅनल ओपन करायचं असतं तर आपण अशी माहिती घेत नाही की चॅनलच्या क्रायटेरिया काय आहे आणि ओपन कसं करायचं आणि यूट्यूब काय म्हणतं, काय सजेशन देतं आणि व्हिडिओ कशा अपलोड करायचा, त्याची वेळ काय ठरवायची, असं आपण काही एवढी माहिती घेत नाही आणि आपण घाई गडबडीमध्ये चॅनल ओपन करून टाकतो. पण काही हरकत नाही, जरी चॅनल ओपन केलं तरी काही हरकत नाही. पण आता पुढे असं येतं की आपण जेव्हा यूट्यूबवरती काम करतो तर आपलं एक वर्ष, दोन वर्ष किंवा किंवा तीन वर्ष पण जातात यूट्यूबवरती आपण काम करत असतो, पण आपलं चॅनल हे मॉनिटाईज काही होत नाही आणि यूट्यूबने जो आपला क्रायटेरिया दिलेला आहे तो आपला कंप्लीट होत नाही. मग आता काय करायचं? तर मग आपण खूप डिप्रेशनमध्ये येतो, कारण आपण एवढ्या वर्षापासून मेहनत करत असतो, पण मग आपला क्रायटेरिया पूर्ण होत नसल्यामुळे आपलं चॅनल हे मॉनिटाईज होत नाही. मग आपल्याला खूप असं टेन्शन आल्यासारखं वाटतं. मग आपण म्हणतो चला आता मी हे चॅनल बंद करून टाकते आणि मला आता यूट्यूबवरती काम करायचं नाही, असं बऱ्याच जणींचं मत असतं. पण आता हे असं जर आपण आपलं जर मत ठेवलं आपण, तर मग आपली जी मेहनत आहे तर ती मेहनत फुकट वाया जाते. तर यासाठी तुम्ही काय करा, चॅनल बंद तर अजिबात करू नका आणि चॅनल हे कंटिन्यू चालू ठेवा. तुमचं जे चॅनल आता आहे ते कंटिन्यू चालू ठेवा. उदाहरणार्थ आपण आता एक जानेवारी पंचवीसला चॅनल ओपन केलं तर आपलं चॅनल हे एक जानेवारी सव्वीसपर्यंत हे कंप्लीट व्हायला पाहिजे यूट्यूबचा क्रायटेरिया. आणि इनकेस तो क्रायटेरिया पूर्ण झाला नाही मग काय करायचं? तर मग आपण काय करायचं की आपण ज्या व्हिडिओ अपलोड करतो, तर आता आपण मे महिन्यामध्ये व्हिडिओ अपलोड केलेली आहे, दोन हजार चोवीस मेमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि आता दोन हजार पंचवीस मेमध्ये आपलं हे एक वर्ष पूर्ण होईल. तर त्या एवढ्या पिरियडमध्ये आपला हा एक वर्ष धरला तर तीनशे पासष्ट दिवस, पण त्या एवढ्या पिरियडमध्ये आपली कोणती ना कोणती व्हिडिओ काही प्रमाणात तरी चालेल. बघा आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की व्हिडिओ ही उठायला पाहिजे, म्हणजे त्याचा वॉच टाईम आपल्याला मिळतो आणि सबस्क्रायबर पण वाढतात. हो, ते पण नक् खरंच आहे. पण जर आपली व्हिडिओ नाहीच उठली मग काय करायचं? तर तुम्ही हा वर्षभर जे आहे तर त्या तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाका तीनशे पासष्ट दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाका. आणि इन केस केव्हा तुम्हाला काही अडचण आली, लग्न असलं, काही तुम्ही आजारी असले, कुठे जायचं असलं तर तेव्हा व्हिडिओ नाही टाकली तरी चालेल. पण ते जे दिवस आपले गॅप गेलेले आहे तर ते दिवस आपण पुढे भरून काढायचे. म्हणजे कसे, त्या पुढच्या दिवसांमध्ये आपण दोन व्हिडिओ अपलोड करायच्या यूट्यूबवरती. म्हणजे आपल्या एक वर्षामध्ये तीनशे पासष्ट व्हिडिओ ह्या यूट्यूबवरती यायलाच पाहिजे आणि त्यातली कोणती ना कोणती व्हिडिओ ही आपल्याला जास्त व्ह्यूज देऊन जाईल. आणि एखादी व्हिडिओने जर जास्त व्ह्यूज दिले तर आपण मागच्या नंतर ज्या व्हिडिओ टाकतो तर त्याला ॲटोमॅटिक व्ह्यूज हे येत राहतात आणि त्या पिरियडमध्ये मग आपला वॉच टाईम पण वाढतो आणि सबस्क्रायबर पण वाढतात. तर अशा प्रकारे आपलं हे जर त्यांचा क्रायटेरिया पूर्ण झाला तर आपलं चॅनल हे मॉनिटायझेशनसाठी त्यांच्याकडे आपण अप्लाय करू शकतो. पण हे चॅनल बंद करा आणि मग नवीन चॅनलवर तुम्ही काम करा हे काही तुम्ही करू नका, कारण हा माझासुद्धा अनुभव आहे. मी पण दोन हजार तेवीस मध्ये जुलैमध्ये मी चॅनल ओपन केलेलं आहे. आता बघा जानेवारी दोन हजार पंचवीस आलेलं आहे. मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते आहे. माझंसुद्धा चॅनल मॉनिटाईज अजून झालेलं नाही आहे, पण माझा वॉच टाईम हा आता कंप्लीट होईल. काही दिवसांनी माझा वॉच टाईम आणि माझे सबस्क्रायबर कंप्लीट होतील. ज्या दिवशी माझं चॅनल मॉनिटाईज होईल त्या दिवशी मी नक्की तुमच्यासमोर येईल सांगायला की माझं चॅनल आज मॉनिटाईज झालेलं आहे. पण मी माझा हा जो व्हिडिओ टाकायचा जो फंडा आहे तर तो मी कंटिन्यू ठेवलेला आहे. मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते आहे. आणि बघा आता कंटिन्यू जर व्हिडिओ टाकलं तर आपल्याला खूप मेहनत ही व्हिडिओ मागे असते. व्हिडिओला आपल्याला कमीत कमी तीन ते चार तास हे रोज द्यावे लागतात, तेव्हाच आपली व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड होते. आणि तुम्ही जर कंटाळा केला आणि नाही एवढा टाईम तुम्ही व्हिडिओला देऊ शकत तर तुमची हे जे चॅनल आहे तर हे चॅनल तुमचं मॉनिटायझेशन जाणार नाही, हे लक्षात ठेवा. मेहनत आपल्याला करायचीच आहे, मेहनत केल्याशिवाय कुठेच फळ हे मिळत नाही. मेहनी मेहनतीलाच बरकत आहे हे पण लक्षात घ्या. आता जर तुम्ही जर चॅनल चालू केलेलं आहे, तुम्ही जर मेहनत करत आहे तर मग थोडी मेहनत पुढे अजून करा आणि तुम्हाला या चॅनलमध्ये या तुमच्या यूट्यूबच्या जो तुमचा जर्नी आहे यामध्ये नक्की तुम्हाला सक्सेस येईल. तर तुम्ही हे मी जे सांगितलं आहे हा फंडा तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. आणि व्हिडिओमध्ये आपलं कंटेंट काय आहे तर ते कंटेंट लक्षात ठेवून तुम्ही व्हिडिओ टाका. आणि बघा, तुम्ही एखादी व्हिडिओ जर टाकली, तिला चांगले व्ह्यू झाले तर तुम्ही त्याच्या रिलेटेडच तुम्ही दोन चार दिवसांनी अजून तीच व्हिडिओ अपलोड करा, तर त्याच प्रकारची, फक्त त्याचा त्यातलं कंटेंट चेंज करा, तीच नका करू, कंटेंट चेंज करा आणि मग ती व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला अपलोड करा. तर त्या व्हिडिओला पण तुम्हाला चांगले व्ह्यूज हे येऊ शकतात, कारण तुमच्या आधीच्या व्हिडिओला व्ह्यूज चांगले आलेले आहे आणि त्या व्हिडिओला पण व्ह्यूज चांगले येऊ शकतात, म्हणजे तुमचा वॉच टाईम हा वाढू शकतो. तर अशा प्रकारे तुमचा हा क्रायटेरिया इथे पूर्ण होईल. तर तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल बंद करायच्या मागे अजिबात लागू नका, नवीन चॅनल अजिबात ओपन करू नका. जे चॅनल तुम्ही चालू केलेलं आहे त्यावरतीच तुम्ही काम करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला माझी जर व्हिडिओ आवडली असेल तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यं.